स्वतःचं आयुष्य जगतानाही इतरांच्या सुखदुःखाचा विचार करणारी माणसं समाजाला प्रेरक असतात. मृत्यूनंतरही स्वतःचा अवयव अथवा देहदान करून इतरांच्या आयुष्याचं जगणं सुंदर करणारा हा उपक्रम समाजाला प्रेरणादायी आहे. या उपक्रमशील कार्यातून जगण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळे नेत्रदान, त्वचादान, अवयवदान व देहदान अशा उपक्रमांची गरज असून ही चळवळ वाढवण्यासाठी आपल्यासोबत राहून सर्वतोपरी सहकार्य करू, असं मत शिरोळ पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी व्यक्त केलं. शिरोळ येथील शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं जागतिक देहदान जागृती दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी स्वीकारून अवयवदान, नेत्रदान व देहदान संकल्प केलेल्या तसेच संकल्पपूर्ती झालेल्या चाळीस व्यक्ती व कुटुंबांचा सत्कार डॉक्टर पांडुरंग खटावकर व अनिलराव यादव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. दत्तसाखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. स्वागत शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार यांनी केलं. यावेळी अनिलराव यादव बोलताना म्हणाले की माणूस हा आयुष्यभर स्वतःबरोबरच कुटुंबासाठी मृगजळ व नाशवंत सुखाच्या मागे धावत असतो, पण समाजाला मृत्यूनंतरही आपल्या शरीराचा उपभोग व्हावा तसेच शारीरिकदृष्ट्या व्यंगत्व आलेल्या नेत्रहीन लोकांना संकल्प उपक्रमातून शरीराचा उपयोग व्हावा याकरिता चाळीस व्यक्ती व संस्थांनी अवयवदान, त्वचादान व देहदान करून समाजहित जोपासलं आहे. या उपक्रमशील कार्याची नव्या पिढीला प्रेरणा मिळावी असं यादव यांनी सांगितलं. तर ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष बजरंग काळे म्हणाले की दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांच्या पुढाकारातून समाजात जीवन जगताना आणि मृत्यूनंतरही समाजाप्रती अवयव व देहदान रूपाने संकल्प करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान झाला. हे कार्य कौतुकास्पद आहे. मात्र अनिलराव यादव यांनी काही वर्षापूर्वी स्वतःसह कुटुंबातील व्यक्तींचा देहदान संकल्प नोंदणी करून समाजाला प्रेरणा दिली आहे. त्यामुळे यादव यांनी केवळ उपदेश दिला नसून आधी केले मग सांगितले असं त्यांचं कार्य असल्याचं श्री काळे यांनी सांगितलं. यावेळी शब्दगंधचे Pandurang Mane, doctor Dagdu Mane, D B Chavan, Pandurang Pawar, Bajrang Kale, Babasaheb Nadaf, Rajendra Pradhan, Khanderao Herwade, Sachetan Bansode, Rajendra Dabhade, Balasaheb Koli, Gajanan Sankpal, Devappa Pujari, Vijay Arge, Viraj Yadav, Raju Mane, Madan Gawade, Avinash Suryavanshi, Balasaheb Kamble, Nandkumar Mane, Ravindra Pujari, Kabir Kamble, Ramrao Suryavanshi, Asha Suryavanshi, Pooja Herwade, Sunita Wadikar, Ranjana Bagdi, Kartiki Tarmal, Manisha Koli, Sheetal Bansode, Annaso Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार शब्दगंधचे सचिव शंतनू यादव यांनी मानले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.
आणि त्या पिरियडमध्ये आपण जर एखादी वस्तू दिली, माणूस जगू शकतो. आता मी सरपंच असतानाच सत्याऐंशीला मी देहदान केलं आणि ते का आरोग्याचं.